H K Sony film production निर्मित मराठी चित्रपट स्व याचे हॉटेल ग्रेस इन येथे मुहूर्त समारंभ पार पडला. एच के सोनी फिल्म प्रोडक्शनचे मालक हरीश सोनी व किशोर सोनी हे दोघेही सिंधी असून त्यांनी मराठी ही माझी राज्यभाषा आहे असं म्हणत मराठीमधून चित्रपट बनविण्याचे धाडस केले आहे. या चित्रपटामुळे विदर्भातील विशेष करून अमरावती येथील अनेक कलावंतांना त्यांच्या कलागुणांना साथ मिळाली आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन हरीश सोनी व किशोर सोनी आणि अमरावती मनपाचे इंजिनियर देविदास पवार व चित्रपटाची टीम यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. पुढे या चित्रपटाचे पोस्टर दाखवण्यात आले. या चित्रपटामध्ये मुंबई येथील कलाकार नायिका नक्षत्रा बेडेकर या मुख्य भूमिकेत दिसणार आहे. साऊथमधील रूम सहाशे सहासष्ट चित्रपटामध्ये काम केल्यानंतर वीर मुरारबाजी सारख्या मराठी चित्रपटांमध्ये दिसणारे नायक प्रमोद साखरे हे मुख्य भूमिकेत दिसणार आहे. या चित्रपटाचे लेखन आणि दिग्दर्शन मोहन राऊत व गोविंद डोळस यांनी केले आहे. हॉरर आणि सस्पेन्स असणारी ही मूवी दिवाळीपर्यंत दर्शकांसमोर येईल व लोकांचे खूप मनोरंजन करेल असे चित्रपटाची नायिका नक्षत्रा बेडेकर यांनी म्हटले. या कार्यक्रमाला संपूर्ण सोनी फॅमिली व नगरसेवक फुलचंदजी तेजवानी व सर्व मान्यवर मंडळी उपस्थित होती. रोशन हेरोडे, Vidarbha news, Amravati.